5 नाही 6 दशकाचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत ह्याची जाणीव मला आहे. त्याच्यामुळे आज कोणीही एकामेकाच्या विरोधात बाजूने आपण नाही आहोत. आज ही कौटुंबिक चर्चा चाललेली आहे. जो काही निर्णय असेल तो कुटुंब एक म्हणून आपण नेऊ, हा शब्द मी इथे तुम्हाला देण्यासाठी खरं तर आले. आणि तुमचा जो जेव्हा मला पहिला फोन तुमचा आला, त्याच्यानंतर पुष्कराचा आला, तुमचा आला, हे तिघांचे मला एकानंतर एक व्हिडिओ आले आणि मला विश्वासच बसेना. एवढ्या आपल्या, मी म्हणाल ते छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या पुरंदर भूमीमध्ये अंजीर परदेशात गेले, कुठेही जगात वाटाणा गेला तर पुरंदरचा वाटाणा म्हणून लोक विकत घेतात. अतिशय चांगलं दूध, आपल्या जेजुरीला दर्शन करायला सगळे येतात. सासवडला सोपान काकांची आपली पालखी येते, वरून दिवे घाटातून आपण सगळे इथे येतो, एकत्र येतो. हा इतिहास नाही, हे वास्तव आहे पुरंदरकरांचं. कधी इथे काय भांडण नाही, लढाई नाही, काही नाही. आपण रामकृष्ण हरी म्हणून पांडुरंगावर प्रेम करणारे शांत लोक आणि या काळ्या मातीशी इमान राखणारे लोक. आणि अशा या परिस्थितीमध्ये मला विश्वासच बसला नाही की अरे व्हिडिओ हा नक्की आपल्या पुरंदरचा आहे का? कारण का आपल्या पुरंदरचे लोक हे शांततेच्याच मार्गाने सगळं करणार. ती घटना झाली त्या दिवशी मला सगळे व्हिडिओ आल्यानंतर मी SPना फोन केला. SP म्हणले मी तिथेच पोचतोय, मला एक अर्धा तास द्या. SP तिथे आले, मग अटक झाली. अटक झाल्यावर आदरणीय पवार साहेबांनी स्वतः SPला फोन केला की हे चालणार नाही, आमच्या मुलांना सोडा, जे काय असेल शांततेच्या मार्गाने आमची मुलं करतील, आमचे पुरंदरचे लोक फार चांगले. SP म्हणला हो हो हो. ही 8-8:30ची गोष्ट असेल. सरपंच ताई माझ्याशी बोलल्या. हो ताई होता ना त्या दिवशी फोन होता, तुम्ही मला फोन केला, आपण सविस्तर सगळे फोनवर बोललो, मला स्पीकरवर ठेवला. मला वाटलं ठीक आहे, काहीतरी गरमागरमी झालं असेल, एखादा शब्द पुढे मागे घेतला असेल, मुलांना सोडून देतील. मी माफी मागितल्याला चुकून आमच्याकडून काय कमी जास्त झालं असेल, कधी शेवटी आपली जमीन आपण विरोध करतोय, एखाद्या वेळेस भांडायला भांडायला लागतं, याच्यावर जास्त काही विषयच नव्हता. पण दुर्दैवाने जी घटना झाली त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि या मुलांसाठी काय मार्ग काढता येईल ही मीटिंग झाल्यावर मी स्वतः पुन्हा एकदा SPशी तुमच्या समोरच बोलते आणि आपण SPना फोन करूया एकत्र मिळून आणि त्यांना विनंती करूया की बाबा विषय वाढवू नका. हा एक विषय आपल्या मुलांचा मूळ मुद्द्याचा विषय.
हा आणि हे रेकॉर्ड करून ठेवा, कारण का मी आधी कालही हेच बोलले, आजही माझं एक मत आहे आणि उद्याही मी माझं हेच मत आहे. माझं मत मी राजकारणामध्ये बदलत नाही. जे माझं मत आहे ते माझं मत आहे आणि मी उसको जबाब देणार आहे माझ्या पांडुरंगाला. त्याच्यामुळे एक अतिशय स्पष्टपणे मला हे माहिती पाहिजे तुमच्याकडून की तुम्ही मगाशी म्हणला रिस्या पिस्याला आपण करू शकतो. माझ्या प्रत्येक भाषणामध्ये मी एक गोष्ट वारंवार म्हणलेली आहे की पुरंदरच्या शेतकऱ्यांचं, पहिलं सगळं ऐकून घ्या मग आपण चर्चा करू, की पुरंदरच्या शेतकऱ्यांना आणि रहिवाशांना एअरपोर्टला विरोध नाही, त्यांचा जागेला विरोध आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला कुठे करायचं असेल तर तुम्ही जागेचा विचार करा, जिथे विरोध असेल तिथे करू नका. जिथे लोक राजी खुशी द्यायला तयार असतील जमीन तिथे एअरपोर्ट करा, काहीच अडचण नाही आहे. मान्य? आणि मी त्यांना कालही बघा, माझे सगळे तुम्ही काढून बघा स्टेटमेंट, 100%. माझं म्हणणं आहे की आम्ही आता हवेलीला, पुरंदर सारखंच हवेलीला, तुम्ही कात्रज चौकात येता ना, तिकडे मागे थोडासा डोंगर आहे, तिथे घर आहे, त्या घरावरनं रिंग रोड चालू आहे. त्या रिंग रोडला स्थानिक लोकांचा विरोध आहे. आजच सकाळी मी PMRDला गेले. माझी एवढीच विनंती आहे की तो रिंग रोड करा, आम्हाला रिंग रोडला विरोध नाही. तो रिंग रोड 200 मीटर मागे न्या, लोकांच्या घरावरनं रस्ता करू नका, थोडासा टेकडीवर न्या, तिथे कुणाचं घरदार नाही, तिकडून रस्ता काढा, आम्हाला काय अडचण नाही. तसंच माझं म्हणणं आहे, जर तुम्हाला मान्य असेल तर, पुन्हा मी म्हणते, जर तुम्हाला मान्य असेल तर, ही जागा तुम्हाला मान्य नसेल तर दुसरी जागा त्यांनी बघावी, जिथे गुणागोविंदाने जे जमीन द्यायला तयार आहेत त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढता येईल. आणि जिथे विमानतळ त्यांना करायचं असेल तिथे जिथे तयार असतील तिथे आपली सहकार्याची भूमिका आहे. हे तरी मान्य आहे का सगळ्यांना? मान्य? मग जेव्हा सगळे ठामपणे म्हणतात किंवा जेव्हा आपले पालकमंत्री म्हणतात की विरोध आमदार खासदाराचा नाहीये, त्यांना विचारा. मी कुठल्याही विकास कामाला आजपर्यंत विरोध केलेला नाही आणि मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे, ही माझी नैतिक जबाबदारी.